किती मैदान राहील आतापर्यंत?
आतापर्यंत दहा एक मैदान राहिला एक एकदा झाला होता एक नंबर.
एक नंबर किती मैदान केला?
हा, दोनदा दोनदा दोन नंबर आता लागा, आता दोन नंबर एक नंबर हातात गेला, फक्त फायनल बैल पुरला नाही त्यामुळं.
एकदा फक्त. हा, आजपर्यंत बैलच पुरला नाही याला.
नाही ना, आजपर्यंत सगळे व्हिडिओ आहे ती. आज पण बैला ह्या वाजता कधीच तोंड कोणाला टाकून दिलं नाही,
काय हो तुम्हाला स- सगळ्यात एक नंबरचा बैल दिला, शो बैल त्याला कमी पडेल का?
कधीच नाही पडणार.
पडला तर
पडला तर बंद करायचं ना आपण त्याचा विषय नाही.
बैल बैल त्याला
हो हो, बस बस, नादच बंद करायचं. आज आज पण बैल नाही भेटला तर काय करणार आपण शेवटी?
नादच बंद. बर, म्हणजे आज अं,
आणि आणि निम्म्या महाराष्ट्राला आता बैल किती खोंड किती पळत होती. ज्येष् ज्यासने आता पण आम्ही मदत केली ते सुद्धा आज पण आम्हाला बैल देत नाहीत.
बर
इतकं खंत आमच्या मनाला सुद्धा
बरं, आज गाडी पडली, वाईट वाटलं का या गोष्टीचं?
खूप वाईट वाटलं. पडली की एवढ्यासाठी एका इतीसाठी पडली गाडी, पडून पडून किती अंतर झाली.
हम्म.
एकच येतं शेजारच्या सीमेला काय गाडी झोपणार येते त्याला माहिती असतं. ती गाडी झोपत होती, आम्ही सुट्ट अर्ध्या टांग्यांत सहज लागत होती.
मित्रांनो, आपण मायणीच्या मैदानावर आलोय आणि मायणीच्या मैदानावर महाराष्ट्रातला नाही तर भारतातला सगळ्यात मोठा बैल दुसरा बैल, आणि दुसरा असून अजून सुद्धा गायला पितो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, नुसता मोठा नाही, अं, तो तेवढ्या स्पीडनं पोहतो. पण मला वाटतं सेमी दुसरा सेमी दोन मध्ये मित्रांनो अं, एवढी लढत झाली आणि अक्षय ड्रायव्हरनं गाडी आणली. टाकाटाकीत कसं होतं, खूप अं, कमी अंतरात एक इती दोन इतीनं गाडी हारली. अं, जिंकलेल्या गाडीचा अभिनंदनच, परंतु ही जी अं, बैल पळाला दुसरा बैल आहे, कोण म्हणणार नाही दुसरा बैल. गाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव विकास चव्हाण, औंध गाव.
हम्म.
मी औंध गावचा आहे.
हा
अं, आत्ता हा दुसरा आहे.
हा
दुसरा आहे. आता पहिले मला फक्त मार खातो या आजमध्ये तर लगातार अठरा मैदान सीमेला मार खाल्ला लगातार नॉनस्टॉपमध्ये, फक्त पायरी येते मला, बाकी कुठली गोष्ट नाही.
हा.
मग आता बघूया आता कसं कसं नियोजन लागते, काय लागते, ड्रायव्हर लागते काय. तुमच्या माध्यमातून आम्हाला किती आणखी यश येते ह्याच्यावरती आम्ही आता जास्त
पुढे येतो. तर मित्रांनो बघू शकता, अं, म्हणजे असा पळा सेमीला किती अंतरात मार खाल्ला ते दुसऱ्या सेमी तुम्हाला मी स्क्रीनशॉटच्या माध्यमातून दाखवतो. पण मित्रांनो अजून सुद्धा वासरू पितं, दुसरा असून पितं आणि आदत झाले. आता दुसरा किती किती दिवस झाला दुसरा झाला त्याला?
आता दुसरा एक औंधाचं मैदान झालं तर दुसरा झाला आता नुकताच एक दोन दोन महिने झाले असते, पण अजून गायला पितो तो.
हा,
अहो, अजून गायला पितो.
अजून गायला पितो.
सकाळ सवयच आहे त्याच्या आईला, आई सुद्धा त्याला पाजते आणि ते सुद्धा त्या त्याला सवय आहे.
कसं काय बरं ते
सकाळी उठलं की पहिल्यांदा प्यायला जातो पहिल्यांदा, मग बाकीचं काय ते रती पाणी काय ते नंतरच.
ह्याच्यानंतर ह्याच्यानंतर एखादं वासरू झालं गायला
आता कालवड आहे ना. हो हो, दो- दोन्ही पेते सगळं, दोन्ही संघ पेते ती.
कालवडीला पण दूध पितो ह्यो.
आई त्याची दोघांनी पाजते, एकट्याला पाजत नाही कोणाला. त्या एकट्याला पाजत नाही, ह्याला एकट्याला पाजत नाही, दोन्ही संघ पाजते प्यायला.
बरं मारतं घरी कसं, एवढा मोठा बैल आहे आणि डोक्षीच्या वर आहे, म्हणजे दोन्ही दावे ना,
नाही, मोकळाच असतो, मोकळा मोकळाच असतो ते. हो, नाही, एक- असं मोकळा सोडून देऊ, बिनदाव्याचा मोकळा सुद्धा असतो ते. आता हो, तसं सोडून देतो आणि त्याला लय कंटाळा आला की त्याला मोकळं सोडून देतो.
म्हणजे प्यायला आपण वासरू सोडतो तसं.
मग त्याचं तिथलं ते फिरून फिरून व्यायाम त्याचा मोकळा जागी दोन तास पळला की मग पुन्हा त्याला हाय सांग बांधून ठेवतो त्याला.
म्हणजे अजून पण मित्रांनो आता हे जर माप तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो, एवढा मोठा बैल आहे. बरं आता तुम्ही अं, दुसऱ्या मैदानात खेळताय, जर गाडी पास झाली असती ऑब्जेक्शन घेतलं.
हम्म. हम्म. हो, घेतलं असतं की. आता मग अशी गाठला सुद्धा ऑपरेशन घेतलं होतं ते त्याच म्हटलं तुम्ही आहे ते दात बघायला, मग ते दात बघितल्यानंतर ते
बरं आता जरा दात व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो कसं आहे की जाऊ द्या.
कॅमेरा कुठे? कॅमेरा ठेवून मित्रांनो बघू शकता दुसरा बैल आहे, कोण म्हणणार नाही दुसरा भारतातला भारतातला सगळ्यात मोठा बैल दुसऱ्या मापाचा.
आणि गती तेवढीच आहे त्याला, त्याच्या वयाच्या मानाने गती त्याला भरपूर आहे.
हा दुई बोलतो गती.
म्हणजे अजूनपर्यंत त्याला बैल असा पुढे तोंड टाकून पण अजून भेटलाच नाही त्याला. अनेक जणांनी बघितले वस्तू किती पळते ते.
बर तुमचा नंबर सांगा मला.
शहाण्णव पासष्ट नव्याण्णव एकवीस बेचाळीस.
बर दुई खांदी पब्लिक बोलते का?
कोण दुई खांदी पळतो, हा पब्लिक आतनं बाहेर कुठं पळतो. फक्त गाडी बसल्यानंतर गाडी पहिल्याच उडल्या लुगणापाशी घेतो, गाडी गाडीच पासून देत नाही. आता सुद्धा तसंच केलं, फक्त शेजाची गाडी झुपली नाही, शिमीवाल्यांनी काम झुपलं नाही, ते काय माहित नाही, त्यात थोडं टाकाटाकी आमची झाली थोडीशी.
तर मित्रांनो मस्त पळाला बैल, अक्षय ड्रायव्हर नाही तिथं. काका काय अडचण येते तुम्हाला?
काय ते पायऱ्याच्याच अडचणी.
हा काय होतं नक्की, म्हणजे काय पैराला एवढा मोठा बैल एवढा पळतोय सगळं होतंय, मग तरी पैराला काय पैसे मागते काय?
पैशाचा विषय नाही, कसं असतं, एखादी वस्तू वर येत असली तर तिला वर येऊन द्यायची नाही असं माणसाचं हे भ्रमण असतं ना, त्यामुळे तो पैरा जुळत नाही.
हा हा ह्या गोष्टीच वाईट वाटते म्हणा तुम्ही.
तर काय पैरा जुळत नाही म्हणून असं तो मारच खात नाही.
हा बरं आता लय टाक्या टाकीत म्हणजे एकदम सेमीला एक दोन्ही तीन हरलाय, काय वाटलं एवढं घरी परत एवढा आता वाटलं की सेमी सेमीला आपण पोहोचलोय, म्हणजे एक लागली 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 म्हणून तर गाडी लागली नाही, काय वाटलं?
खूप दुःख झालं. दुःख होणारच की आता गाडी एवढे तोंडातला घास जातोय म्हटल्यावर काय
हम्म बरं बैल कुठला घातला त्याला?
बैल व्यापार जातो.
बरं आता पैर कोण करतो तुमचं, म्हणजे तुम्ही
पैर मीच करतो, पण कोण कोणा मागायचं ह्याच्या मागायचं ते मागायचं, तो म्हणा झालं नियोजन बघू पुढं, ते म्हणा बघू पुढं, लांबणं बघतात नुसते कसं पळते ते सगळ्यांनी माहीत आहे की काय वस्तू पळते ती.
हम्म
आता पण आता मध्ये सुद्धा तो तो दहा बारा फायनल झाला, पहिल्याच मैदानात दहिवडीला मधले सगळे तुफान पहिल्याच मैदानात पहिल्याच एक नंबर केला, सुट्टा केला त्यांनी पहिल्याच मैदानात.
एक नंबर गेला पहिल्याच्या मैदानात आदत मध्ये.
हो दहिवडी मैदानात आजच मध्ये पहिल्याच मैदान पहिल्याच मैदान एक नंबर केला होता.
बर लोक विचारतो एवढा मोठा बैल कसा, चर्चा काय असते?
नाही सगळ्यांनी माहित आहे माफ करतात, फक्त त्याचं शरीर मोठं होण्यामागचं काय ते मनसोक्त ते मोकळाच असतो तो.
हा
अजून त्याच्या आईला पेल्यामध्ये जगातलं असं कुठलं टॉनिक नाही मोठं की त्याच्या इतकं श्रेष्ठ जत आहे इतकं, म्हणून त्यामुळे ते त्याची शरीराची वाढ खूप चांगली आणि समाधानकारक चालली.
हा ड्रायव्हर आता गाडी आहे तुम्ही आणली बरोबर, आता गाडी तुमची मुलाखत घेतलीच आपण, पण काय वाटतं ही सर्वसामान्य माणसाची, तुम्ही सर्वसामान्यची गाडी आणताय, तुम्हाला पहिल्यांदा तुमचा माणसाची गाडी आणायची माणूस काय म्हणताय याला ही बाहेर बीर गेली काय झालं, आणि मोठ्यांचं तुम्ही गाडी बाहेर गेली तर ड्रायव्हर बघत नाही दुसरं, पण गरीबाची गाडी बाहेर जायचं त्यांना भ्या वाटतं.
हो, येत नाही सहजासहजी. ह्याचा कसं आहे, ह्याचा स्पीड एवढा आहे, ह्याला आता तर मी इतक्या आणला, आदतमध्ये भरपूर वेळा आणला, मध्ये जरा माझा जरा मी हे झाल्यामुळे नव्हतो, पण आता दुसऱ्यात मी परत हाणायला लागलोय. पण ह्याला पहिला लागला ना चांगला, कुणाला बी मारायचं, कुणाला बी मारायचं.
कोणाला? तर मित्रांनो जे त्याची गती मी स्वतः बघितली आज, आणि कसं होतं मी ज्यावेळेस मुलाखत घेतो त्यावेळेस त्या टाईपमध्ये पळणारा बैल असतो. आता अं, राजा सुरुवातीला तुम्हीच हाणत होता, राजा आणि सर्जा. आता तुम्हाला काय वाटतं, ही बैल काय करू शकतो पुढे?
होऊ शकतो, एक नंबरातली वस्तू पाहणार आहे.
एक नंबर. आज दुसऱ्या वयात एवढा आहे, आता परत किती मोठा बैल होईल?
पाहणार बा. लय मोठा, अजून एक मुठभर वाढला तरी याच्या एवढं मापच नाही कुठल्या बैलाचं.
आपल्या मित्रांनो, आपल्या डोक्याच्या वशिंड आहे ती डोक्याच्या वर लागते. तर आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून तेवढा व्हिडिओ घेऊ थोडा. तुम्ही बसा दादा, तुम्ही पुढे या. येऊ द्या, जाऊ द्या. ओके.
दोघांना पटपट चालवा. बाईक या.